मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana बहिणींसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. सरकारच्या सूचना असतानाही बँकांनी अनेक बहिणींचे पैसे कट केल्याचं समोर आलंय. सरकारने पैसे दिले पण बँकेने पैसे कट करून घेत असल्यानं लाड अनेक लाडक्या बहिणींनी तक्रारी केलेल्या आहेत. अनेक महिलांना पैसे कट झाल्याचे मेसेज सुद्धा आले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत अशा सूचना असतानाही अनेक बहिणींच्या खात्यातले पैसे कट झाल्याचं समोर आलंय. ज्या महिलांचे पैसे कट झालेत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
लाडक्या बहीण योजनेचे पैसे अनेक महिलांच्या खात्यावर जमा झाले, मात्र त्याच बहिणींच्या खात्यावर जमा झालेले पैसे हे आता कट होतात. अनेक महिलांच्या अकाउंटवरचे पैसे कट झालेले आहेत. नेमका हा मुद्दा काय आपण जाणून घेऊ. ताई, तुमचे पैसे कसे काय कट झाले?
मला एकोणतीस तारखेला माझे पैसे आले म्हणून मी लगेच गेली बँकेमध्ये की माझं ए टी एम हरवलं होतं, तर मी ए टी एम करोस्तोपर्यंत मग त्या मॅडमने मला डायरेक्ट सांगितलं तुमचे पैसे कट झाले म्हणून. खूप परिस्थिती नाजूक आहे आमची. ते मला आजारी पण मी असते, खूप मला वाईट वाटायला लागलं तिथं बँकेत. मी रडले पण तिथं की माझे पैसे तुम्ही कट करू शकत नाही. मी सांगितलं पण त्यांना, तरी त्यांनी कट केले पैसे.
तुमचे पैसे आले पण कट पण झाले, तुम्हाला अजून वर्ष साडेपाच हजार रुपये तुम्हालाच द्यावे लागेल. तर म्हटलं कसले कट झालेत आणि शासनाने तर असा म्हटलं आदेश दिलेला की बँकेने कट नाही करायचे. तर त्या बँकेत अशी उत्तरं मिळालीत की तटकरे मॅडम काय आम्हाला खिशातून काढून देणार आहेत का?
मेसेज आला की तुम्हाला तीन हजार रुपये क्रेडिट झाले, पण ते आला की एस बी आय अकाउंटवर झाले. तर एस बी आयमध्ये मी कधी अकाउंटच काढलेला नाही, तर मी आणि अकाउंट नंबरही माझा नाही. तर मी खूप खूप ठिकाणी जवळच्या जा शाखेमध्ये जाऊन चेक केले, तेव्हा कळालं की माझा मोबाईल नंबर एका महिलेने तिचा अकाउंट ओपन करताना वापरला गेलेला आहे. त्यामुळे मला फक्त तिचा मेसेज आला की तुम्हाला पैसे तीन हजार रुपये क्रे क्रेडिट झाले, पण मला पैसे क्रेडिट झालेले नाही.
नक्कीच या ठिकाणी अनेक महिला ज्या आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत, मात्र तेच पैसे आता कट होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांगोसह कर्म निलेश करमरे, झी मीडिया, पुणे.